मुरबाड नगरपंचायतीमधील परिवर्तन पॅनल आणि शिवसेनेमध्ये हे परिवर्तन पॅनल विलीन झाले. माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे यांच्या नेतृत्वाखाली 8 सदस्यांनी धनुष्यबाण हाती घेतलाय. मुरबाड नगरपंचायतीमध्ये भाजपाच्या अंतर्गत कुरघोडींमुळे भाजपामधून बाहेर पडून परिवर्तन पॅनल स्थापन झालं होतं. पडघा येथे शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या उपस्थितीमध्ये अनेकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय.
त्यांनी या सगळ्या वेगवेगळ्या पक्षांशी चर्चा केलेला असताना त्यांनी एकनाथजी शिंदे साहेब यांचं काम आणि विचार आणि संकटात धावून येणारा नेता या विचाराने त्यांनी या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या बोलण्यात ते आलेलं आहे आणि म्हणून मनापासून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या सर्व नगरसेवकांचं स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो.
नगरपंचायतमध्ये काम करत असताना ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून ज्या मतदाराने आपल्याला निवडून दिलेला आहे त्या प्रभागाचा विकास होण्यासाठी खऱ्या अर्थानं निधी निवारण हे सगळ्याच नगरसेवकांना होणं गरजेचं होतं. परंतु ठराविकच नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये निधी जायचा आणि आमचे प्रभाग त्या ठिकाणी वंचित राहायचे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.